नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज गणेश चतुर्थी, भाद्रपद महिना सुरू झालेला आहे आणि भाद्रपद महिन्यातला हा पहिलाच मोठा सण. गणेश म्हणजे आपले आराध्य दैवत, हो की नाही? तर या गणपतीचे मी एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. जय गणपती गुणपती गजवदना. या भजनामध्ये आठ विनायकांची, आठ गणपतीची नावं आपल्याला ऐकायला मिळतात बरं का. ऐकूया. गणपती बाप्पा मोरया. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. पुर झालं देऊळ छान काळजाचं सिंहासन, पुर झालं देऊळ छान काळजाचं सिंहासन, काळजाचं सिंहासन मधोमधी गजानन, काळजाचं सिंहासन मधोमधी गजानन. दोन्हीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया, मोरया मोरया विघ्नविनाशक मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. गणपती बाप्पा मोरया. मैत्रिणींनो, हे सुंदर भजन, याच्यामध्ये अष्टविनायकाचे नावं येतात, त्यामुळे म्हणायला अतिशय सुंदर वाटते. आणि आज गणेश चतुर्थी, गणेशाची पूजा म्हणून मी तुम्हाला हे बद्द भजन मुद्दाम म्हणून दाखवलेलं आहे. तर या भजनाचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. नंतर तुम्हाला आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.